दिनांक 7 जुलै 2024 रोजी मामा वास्कर जलतरण तलाव पेण इथं जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर स्पर्धा ही पेण शहर मर्यादित होती. या स्पर्धेचं उद्दिष्ट हे नवीन शिकलेले जलतरणपटू यांना स्पर्धेचा अनुभव मिळावा, तसंच अधिकाधिक नवोदित जलतरणपटूंनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं असा होता. या अनुषंगानं 77 जलतरणपटूंनी स्पर्धेत भाग घेतला. स्पर्धेचं आयोजन निर्भय स्विम कन्सल्टंट आणि सचिन शिंगरूत यांनी पार पाडलं. तसंच स्पर्धेचं मुख्य आकर्षण म्हणून स्पेशल कॅटेगरीचा गट या स्पर्धेत समाविष्ट केला होता. तसंच विशेष म्हणजे या स्पर्धेत 8 दिव्यांग विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. त्यामध्ये I day care संस्थेमधील चिराग प्रशांत भगत याने प्रथम क्रमांक पटकावलाय. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी दर्शन बाफना, उल्हास शिंगरूत, अनिल कनघरे, सचिन शिंगरूत, किशोर पाटील आणि रवींद्र म्हात्रे उपस्थित होते.
इथे पार्टिसिपेट केला. Very thank you and all organizer. मुलींनी पण खूप मदत केला आणि तुम्ही आप लोगों ने सबने पार्टिसिपेट किया, इसलिए ये प्रोग्राम का व्हॅल्यू बढ़ा है. आता आपण पुढे आपली पोरं नॅशनल लेवल किंवा इंटरनॅशनल लेवलपर्यंत सचिनभाई मॅडम यांना आपल्याला तिथपर्यंत न्यायचं आहे. त्याच्यामुळे ह्या कॉम्पिटिशन आपण नेहमी नेहमी सुरुवात ठेवू. Thank you very much.
17 boys, first place Piyush Patil, second place
इकडे समोर. Okay.
Deshmukh and third place Isha Jadhav. Fatima. सगळ्यांनी टाळ्या
हे
सर्वांनी टाळ्या वाजवायचे. मयुरेश पाटील.